बघा, या देशात इंग्रजांचं राज्य होतं. या देशात इंग्रजांचं राज्य होतं. तेव्हा इंग्रजांनी हंटर कमिशन बसवलं होतं. बघा, प्रबोधनात्मक गाणं आहे. हंटर कमिशन हे नाव ह्यासाठी पडलं की ब्रिटिशांची जी राणी होती इंग्लंडची, तिनं हंटर नावाचा साहेब भारतात पाठवला होता, म्हणून त्या कमिशनला नाव हंटर कमिशन असं पडलं. आणि ते कमिशन याच्यासाठी बसवण्यात आलं की भारतात राहणारा मागासलेला समाज, त्यांचे प्रश्न काय आहेत हे ऐकण्यासाठी हंटर कमिशन बसवण्यात आलं. आणि त्या हंटर कमिशन मध्ये मोठे मोठे बुद्धिजीवी लोक बसले. गाण्यामध्ये वर्तुळ हा शब्द वापरला गेलेला आहे. वर्तुळचा अर्थ होतो असं गोलाकार आकारात बसलेले जे लोक असतात, जसं बाबासाहेबांची गोलमेज परिषद झाली होती, तसं वर्तुळ आकारात लोक बसले होते बुद्धिजीवी. त्या लोकांमध्ये भट, भट म्हणजे ब्राह्मण, ब्राह्मण समाजाचे बुद्धिजीवी लोक जास्त प्रमाणात बसले होते. आणि त्या काळाचे शाहू महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुलेंच्या समकालीन शाहू महाराज पण त्या हंटर कमिशनला उपस्थित होते. तेव्हा महात्मा फुले आपल्या दुबळ्या समाजाचे प्रश्न घेऊन तिथे पोहोचले साक्ष देण्यासाठी. आता त्यांचा जो पोशाख होता, त्यांचा जो वेश होता, हे अशी खांद्यावर अशी घोंगडी, डोक्यावर फेटा, कमरेला धोतर आणि खळग पाया, असा वेश होता महात्मा फुलेंचा. प्लीज रिक्वेस्ट करतो, ऐका. तो महात्मा फुलेंचा वेश पाहून त्या दरबारात बसलेलं हंटर कमिशनचे सगळे बामण लोक, भटे लोक त्या महात्मा फुलेला पाहून फिदी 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 हसायला लागले की हा कोण माणूस आला, काय बोलणार, गावरानी माणूस दिसतो म्हणे, हा असा खांद्यावर म्हणे घोंगडी, अशी घोंगडी खांद्यावर डोक्यावर एवढा मोठा फेटा म्हणे आणि कमरीला धोतर, हा काय बोलणार म्हणे आणि काय प्रश्न आपले उपस्थित करणार. तो वेश, तो पोशाख पाहून सगळे भट बामण फिदी फिदी हसायला लागले. पण जेव्हा महात्मा फुलेंनी आपल्या इंग्रजी भाषेमध्ये आपले प्रश्न मांडले इंग्रजांच्या समोर, तर संपूर्ण इंग्रज आणि हंटर कमिशन स्तब्ध झाले. महात्मा फुलेंना सारखे एकटाक असे बघायला लागले. तेव्हा छत्रपती शाहू महाराज दोन्ही हाताने टाळ्या वाजवत उभे झाले आणि महात्मा फुलेंचं स्वागत केलं. का? तो वेश, फुलेंची घोंगडी, अहो फुलेंची घोंगडी पगडी पाहून भटांचं वर्तुळ हसलं. हसलं म्हणजे हसले, फिदी फिदी हसले. अशी फुलेंची घोंगडी पगडी पाहून भटांचं वर्तुळ हसलं. पण शाहू राजांना फुलेंच्या पगडीत, शाहू राजांना फुलेंच्या पगडीत विद्येचं गाठूड. शाहू राजांना फुलेंच्या पगडीत विद्येचं गाठूड दिसलं. शाहू राजांना फुलेंच्या पगडीत विद्येचं गाठूड दिसलं. शाहू राजांना फुलेंच्या पगडीत विद्येचं गाठूड दिसलं. शाहू राजांना जे महात्मा फुलेंची वेश पाहून, पोशाख पाहून फिदी फिदी हसत होते, पण शाहू राजा महात्मा फुलेंचं भाषण ऐकून आणि महात्मा फुलेंनी ज्या प्रकारे इंग्रजीमध्ये फडा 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 प्रश्न मांडले, तो इंग्रज हंटर कमिशन स्तब्ध झाला. त्यावेळेस शाहू राजा टाळ्या वाजवत महात्मा फुलेंचं स्वागत करत उभे राहिले. कशासाठी? अहो फुलेंची घोंगडी, फुलेंची घोंगडी पगडी पाहून भटांचं वर्तुळ हसलं. फुलेंची घोंगडी पगडी पाहून भटांचं वर्तुळ हसलं. त्या बामणाचं वर्तुळ हसलं. पण शाहू राजांना फुलेंच्या पगडीत विद्येचं गाठूळ दिसलं. शाहू राजांना फुलेंच्या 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 विद्येचं गाठूळ दिसलं.
कारण बघा, एक एक सूचना मी तुम्हाला देतो, कारण मी प्रबोधनकार आहे, प्रबोधन करणं माझं कर्तव्य आहे. महात्मा फुले आर्थिक दृष्टीने गरीब नव्हते. तो पोशाख पाहून असं वाटत असेल की महात्मा फुले गरीब असतील, परंतु महात्मा फुले आर्थिक दृष्टीने गरीब नव्हते. त्यांचा धंदा होता कॉन्ट्रॅक्टरचा. ब्रिटिशकालीन ब्रिटिशांच्या जेवढ्या इमारती बनत होत्या त्या इमारतीमध्ये महात्मा फुले रेती आणि चुना सप्लाय करायचे. पुणे शहरात, मुंबई शहरात जेवढ्या ब्रिटिशकालीन इमारती बांधल्या गेल्या आहेत त्या सगळ्या इमारतीमध्ये महात्मा फुलेंनी रेती आणि चुना पुरवला आणि तो पैसा कमावून मागासलेल्या समाजाच्या शिक्षणावर खर्च करायचे ते महात्मा फुले. तो पैसा गोरगरिबांच्या वस्तीत, मांगांच्या वस्तीत जायचे, महारांच्या वस्तीत जायचे. का? मारवाडा मारवाडा मांगवाडा गाठला त्यानं,
वाडा माळवाडा गाठला त्यानं,
मारवाडा मांगवाडा मारवाडा मांगवाडा म्हणजे महारांची वस्ती आणि मांगांची वस्ती. मारवाडा मांगवाडा गाठला त्यानं, मारवाडा मांगवाडा गाठला त्यानं, विद्येचा प्रसाद वाटला त्यानं,
विद्येचा प्रसाद वाटला त्यानं, विद्येचा प्रसाद वाटला त्यानं, विद्येचा प्रसाद वाटला त्यानं, विद्येचा प्रसाद वाटला त्यानं, विद्येचा प्रसाद वाटला त्यानं, विद्येचा प्रसाद वाटला त्यानं, विद्येचा प्रसाद वाटला त्यानं, विद्येचा प्रसाद वाटला त्यानं, विद्येचा प्रसाद वाटला त्यानं, विद्येचा प्रसाद वाटला.
मारवाडा मारवाडा मांगवाडा गाठला त्यानं, मारवाडा मारवाडा मांगवाडा गाठला त्यानं, मारवाडा मांगवाडा गाठला त्यानं, विद्येचा प्रसाद वाटला त्यानं,
विद्येचा प्रसाद वाटला त्यानं, विद्येचा प्रसाद वाटला त्यानं, विद्येचा प्रसाद वाटला त्यानं, विद्येचा प्रसाद वाटला.
आणि त्या पुणे शान, ज्याला भिडेवाडा म्हणतात, भिडेवाडा पुण्याची शान आहे. त्या भिडेवाड्यामध्ये या स्त्रियांसाठी पहिली शाळा महात्मा फुलेंनी काढली. पुणेरी भिडेच्या वाड्यात मोठा,
पुणेरी भिडेच्या वाड्यात मोठा, पुणेरी भिडेच्या वाड्यात मोठा.
त्या पुण्यात, पुणे शहर, पुण्यात भिडेच्या वाड्यात मोठा, पुण्यात भिडेच्या वाड्यात, पुण्यात भिडेच्या वाड्यात मोठा, विद्येचा संसार थाटला त्यानं.
विद्येचा संसार थाटला त्याला, विद्येचा संसार थाटला त्याला, विद्येचा संसार थाटला त्याला, विद्येचा संसार थाटला त्याला.
आणि ही करणी पाहून ते बामण भटे जळायचे. कसे? अरे रूढी विरुद्ध, रूढी विरुद्ध त्याचं हे वागणं,
रूढी विरुद्ध त्याचं हे वागणं, रूढी विरुद्ध त्याचं हे वागणं,
रूढी विरुद्ध त्याचं हे वागणं, भटांच्या जिव्हारी बसणं. रूढी विरुद्ध त्याचं हे वागणं, भटांच्या जिव्हारी, अरे भटांच्या जिव्हारी. पण शाहू राजांना फुलेंच्या पगडीत
विद्येचं गाठोडं दिसलं, शाहू राजांना फुलेच्या पगडीत विद्येचं गाठोडं दिसलं, शाहू राजांना फुलेच्या पगडीत विद्येचं गाठोडं दिसलं, शाहू राजांना फुलेच्या पगडीत विद्येचं गाठोडं दिसलं, शाहू राजांना फुलेच्या पगडीत विद्येचं गाठोडं दिसलं.